नमस्कार महाराष्ट्र, आज तुमच्याकरिता एका वेगळ्या विषयावरची बातमी घेऊन आलेलो आहे. अर्थात ही माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, पूर्ण बघा. तर मित्र हो, दोन हजार एकोणवीस वीस साली आपल्या संपूर्ण भारतवर्षामध्ये म्हणा की जगभरामध्ये म्हणा कोविड नाईन्टीनचं लक्षण सगळ्या देशभरामध्ये दिसून येत होतं आणि यामध्ये बऱ्याच लोकांना कोरोनाचा आजार झालेला होता. त्यावरची सगळी खटाटोप आणि ते लॉकडाऊन हे सगळं आपण अनुभवलेलं होतं. यावरचा तात्काळ उपाय, लोक ज्या पद्धतीने लोक ग्रसित होत होते कोरोना आजाराने, त्यावरचा तात्काळ उपाय म्हणजे एखादी लस शोधून काढणे हे फार गरजेचं होतं. जग देश जगभरातील प्रत्येक देशाने आपापले प्रयत्न सुरू केले लस निर्मितीकरिता. भारतानेही आपला प्रयत्न सुरू ठेवला. असं मानलं जातं की एखादी लस तयार करण्याकरिता कमीत कमी दहा वर्ष हा कालावधी लागतो. त्यामध्ये त्याचे ट्रायल असतात, त्याचे साईड इफेक्ट्स बघितले जाते, त्याची परिणामकारकता किती आहेत, अशा प्रकारे बघितले जाते. परंतु भारतामध्ये इतका वेळही नव्हता. संपूर्ण जगभरामध्ये ज्या पद्धतीने कोरोनाचे लक्षणं सगळीकडे पसरत होते इतका वेळ आपल्याकडे नव्हता. त्यामुळे जी वेळेवर आणि तात्काळ तयार झालेली लस होती, कोवॅक्सिन, कोविशील्ड आणि इतर काही देशाच्या लसी असतील, त्या आपण अंगीकारायला सुरुवात केली. काही काही भीतीदायक घेतलो आपण, परंतु कोरोनापासून भीती घालवण्यासाठी ही लस मात्र त्या काळामध्ये फार उपयुक्त ठरलेली होती. पण आता त्याच लसीबाबतचं हे एक वृत्त आहे, पूर्ण बघायला विसरू नका. आणि भारतामध्ये जे आता आपण आपण तुम्ही सर्वजण जी लस घेतलेली होती ती कोवॅक्सिन किंवा कोविशील्ड या दोन लसी आपण घेतलेल्या होत्या. या दोन लसी घेत असताना आपल्याला असं वाटत होतं की हे कोरोनावरचं जीवनदान आपल्याला मिळालेलं आहे, म्हणून आपण ते सगळ्यांनी त्या लसी घेतलेल्या होत्या. जवळपास भारतभरामध्ये कोविशील्डच्या एकशे पंच्याहत्तर कोटी डोस हे लस देण्यात होते आणि बाकी कोवॅक्सिनच्या लसी या देण्यात आलेल्या होत्या. पण आता इतक्या दिवसानंतर हा मुद्दा का चर्चेला येतोय, तर याचं कारण असं की आजकाल तुम्ही सोशल मीडियावर बघत असणार की कोविशील्ड या लसीचे साईड इफेक्ट्समध्ये हार्ट अटॅक आणि brain हॅमरेज होतोय अशा प्रकारचा दावा हा एस्ट्राजेनेका याच इन्स्टिट्यूटने केलेला आहे. म्हणजे ते मान्य केलेलं आहे की हार्ट अटॅक आणि brain हॅमरेज सारखे दुष्परिणाम हे दिसून येतात. पण एकंदरीत मुद्दा काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आपल्याला घाबरण्याची गरज नाही आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, आपले प्रतिक्रिया सुद्धा आपल्याला देणे गरजेचं आहे. आणि मित्र हो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आमच्या PRAVIN YADAO या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र हो, एकंदरीत गोष्ट अशी की ज्यावेळेस भारतामध्ये म्हणा जगभरामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत होता, यावेळेस लोकांना ज्या प्रकारे लोक याच्याने ग्रसित होत होते त्यावरची एखादी लस काढणे गरजेचं होतं. आणि एस्ट्राजेनेका या कंपनीने जी आपली कोविशील्ड लस निर्मिती केलेली आहे ही मूळतः स्वीडिश आणि ब्रिटिश कंपनी आहे, ज्याचं भारतामध्ये सगळ्या जगभराला लसी पुरवण्यात आलेल्या होत्या. त्या serum इन्स्टिट्यूट पुणे इथे निर्मिती करून ह्या लसी पुरवण्यात आलेल्या होत्या. एक भारतीय लस म्हणून आपण कोवॅक्सिन सुद्धा अंगीकारलेली होती. तर प्रश्न असा आहे, ब्रिटनमध्ये ॲस्ट्राजेनेका च्या विरोधामध्ये एक केस दाखल करण्यात आलेले. जवळपास चौपन्न केसेस ब्रिटनच्या कोर्टामध्ये एस्ट्राजेनेकाच्या विरोधामध्ये दाखल केलेल्या आहेत. तर त्यांचं म्हणणं असं होतं की या एस्ट्राजेनेकाच्या कोविशिल्ड या लसीमुळे रेअर केसेसमध्ये side effect हे दिसून येतात. हेमिस्कॉट या ब्रिटन माणसाने सगळ्यात पहिल्यांदा हेमिस्कॉट या ब्रिटन माणसाने ब्रिटनमध्ये कोविशिल्डच्या साईड इफेक्ट्स बाबत केस दाखल केलेली होती आणि त्यांचं म्हणणं असं होतं की या लसीमुळे मला मेंदूमध्ये रक्ताच्या गाठी तयार हो होऊन फार मोठी दुखापत झाली आणि त्याचा परिणाम आजही मला भोगावा लागत आहे, म्हणून त्यांनी केस दाखल केलेली होती. आता ब्रिटनमध्ये अशा प्रकारचे एक्कावन्न दावे आज घडीला रजिस्टर्ड आहेत आणि एखाद्या लसीमुळे जर आपल्याला side effect होत असेल तर त्या देशाकडे आपण कॉम्पन्सेशन मागू शकतो आणि ते ब्रिटनमधलं कॉम्पन्सेशन आहे शंभर मिलियन पाऊंड, भारतीय रुपयामध्ये जर याला केलं की एक हजार पन्नास कोटी रुपये इतकं हे भारतीय रुपयामध्ये त्याचं कॉम्पन्सेशन मूल्य होते. तर हा खटला जरी जुना असला तरी पण याची चर्चा आता का, तर याची चर्चा होण्याचं कारण हे की कोविशिल्ड या लसीमुळे टी टी एस अर्थात thrombosis with thrombocytopenia syndrome, thrombosis with thrombocytopenia syndrome नावाचा रोग होतोय. हे आता serum अर्थात एस्ट्राजेनेकाने कबूल केलेलं आहे, मान्य केलेलं आहे. फार रेअर केसमध्ये हा सिंड्रोम होण्याची लक्षणे आपल्या लसीमुळे होतात हे एस्ट्राजेनेकाने आता मान्य केलेलं आहे.
मग नक्की टी टी एस काय असतं आणि त्यामुळे नक्की काय होतं? तर टी टी एस अर्थात थ्रोम्बोसिस विथ थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम हा एक रेअर आजार आहे. थ्रोम्बोसिस म्हणजे शरीरात रक्ताची गाठ तयार होणे. आता ही गाठ शरीरातील कोणत्याही अवयवाच्या रक्तवाहिन्यामध्ये तयार होऊ शकते, जसं की मेंदूच्या किंवा फुफ्फुसाच्या रक्तवाहिन्या. आता गाठ तयार झाली तर काय होतं, ज्या अवयवाला रक्त वाहून नेणाऱ्या रक्तवाहिन्या आहेत त्यांच्या नॉर्मल कामामध्ये बिघाड होतो. ही गाठ फुफ्फुसात तयार झाली तर श्वसनाला त्रास होतो आणि शरीरातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं. ही गाठ मेंदूमधील रक्तवाहिन्यात झाली तर झटके येणे, बेशुद्ध होणे आणि काही प्रकरणात अंशतः किंवा पूर्णतः पॅरालिसिस देखील होऊ शकतो. असं ह्या टी टी एसमध्ये होत असते.
ज्या वेळेस स्कॉट यांना एक वर्ष आधी कळवण्यात आलेलं होतं की आमच्या लसीमुळे कुठल्याच प्रकारचे टी टी एस किंवा इतर कुठलेही आजार होत नाही असं त्यावेळेस कळवण्यात आलेलं होतं. परंतु आता ॲस्ट्राझेनेकानेच स्वतः मान्य केलेलं आहे की आमच्या लसीमुळे रेअर केसमध्ये हा प्रकारचा आजार होऊ शकतो. काही ठिकाणी हार्ट अटॅक आणि brain हॅमरेज सुद्धा होऊ शकतो.
आता एक्स्ट्राजेनिकाच्या कोविशील्ड या लसीचे कोणते side effect असू शकतात याबद्दलचं अशी माहिती आहे की व्हेरी कॉमन साईड इफेक्ट्समध्ये यामध्ये ज्या ठिकाणी इंजेक्शन दिलं जातं त्या ठिकाणी खाज सुटणे, अस्वस्थ वाटणं, थकवा, थंडी, ताप, डोकेदुखी, सांधेदुखी किंवा मसल्स दुखणं यासारखी लक्षणं दिसू शकतात. पण ही लक्षणं दहापैकी एका व्यक्तीमध्ये दिसल्याचा दावा कंपनीने केलेला आहे. कॉमन साईड इफेक्ट्समध्ये जिथे इंजेक्शन दिले जाते तिथे सूज किंवा लालसरपणा, ताप, मळमळ आणि उलटी, पाय किंवा हात दुखणे, फ्लूसारखी लक्षणं जसं की ताप येणे, घसा खवखवणे, खोकला आणि सर्दी अशी लक्षणं दहापैकी एका व्यक्तीला लस घेतल्यानंतर दिसू शकतात. अनकॉमन साईड इफेक्ट्समध्ये यामध्ये चक्कर येणे, पोटात दुखणे, जास्त घाम येणे, त्वचेला खाज येणे यासारखी लक्षणं शंभरमधून एखाद्या व्यक्तीला दिसू शकतात. आणि रेअर साईड इफेक्ट्समध्ये प्लेटलेट कमी होणे, ज्याला थ्राम्बोसायटोपेनिया म्हटलं जातं, किंवा रक्त गोठणे ज्याला थ्रोम्बोसिस यासारखे आजार क्वचित आढळून आले आहेत. एक लाख व्यक्तीमध्ये एका व्यक्तीला हे साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात असं कंपनीने सांगितलेलं आहे. आता विचार करायला गेलं तर एकंदरीत भारतामध्ये कोविशिल्डचे एकूण
कोवॅक्सिनचे एकशे पंच्याहत्तर कोटी डोसेस अख्ख्या भारतामध्ये लागलेले आहेत आणि कोवॅक्सिनचे उर्वरित डोसेस जे लागलेले आहेत याचे भारतामध्ये जर आपण बघितलं तर अजूनही अशा प्रकारची कुठलीही केस रजिस्टर्ड झालेली नाही आहे की लसीमुळे एखाद्याचा मृत्यू झालेला आहे किंवा दुखापत झालेली आहे किंवा side effect झालेला आहे. परंतु जाणण्यासारखी गोष्ट ही आहे मित्र हो की जर होमिस्कॉटच्या किंवा इतर एक्कावन्न प्रकरणामध्ये ब्रिटनच्या कोर्टाने या संबंधाने जो काही निर्णय देणार आहे कोर्टाने, तो कोर्टाचा निर्णय भारतातील कोर्ट मान्य करणार आहेत का, की त्याच्यावर काय प्रतिक्रिया देतील, भारतामध्ये अशा प्रकारचे काही प्रकरणं होतील का, या संबंधाने विचार करण्याचे गरजेचं आहे. तर मित्र हो, सध्या तरी आपल्याला भारतामध्ये घाबरण्याची गरज नाही आहे, कारण आपल्या भारतातील अशी अजून एकही केस रजिस्टर झालेली नाही आहे, side effect सुद्धा कुठेही दिसून आलेलेची नोंद नाही आहे, त्यामुळे आपण निश्चिंत राहा. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे एवढंच आहे की तुम्ही कोविडमध्ये कोरोनाची कुठली लस घेतलेली होती, कोवॅक्सिन की कोविशील्ड, लस घेतल्यानंतर तुम्हाला काही त्याचे दुष्परिणाम जाणवलेत का, मग दुष्परिणाम जाणवला तुम्ही त्याच्यावर काय उपचार केलात, या संबंधाने आपल्या प्रतिक्रिया या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहाल मित्र हो, जेणेकरून एकमेकाला या संबंधाने जाणीव जागृती व्हायला मदत होईल. तर मित्र हो, तुर्तास एवढंच, मी इथे थांबतो. आपल्या प्रतिक्रियाची मी वाट बघतोय. एकमेकाला साक्षर करू आणि जनजागृती करत राहूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.